साहेब हॅलो चला पुढं आमदार साहेब बोलणार मॅनेजर साहेब आवाज येतो आपल्याला हो सर नमस्कार मी राव तुमचं काम ऐकत नाही मग माझ्या पद्धतीनं तुमच्या ऑफिसला बँकेत यावं लागेल मला सर ते आपल्या हातात नाही ना मी हेड ऑफिसला पाठवले त्यांचं रिक्वेस्ट लेटर मी असं एवढं मस्तील मी मॅनेजर नाही पाहिलं ते सर कसं आहे थाकीत असले मला नीट करायला मिळेल पत्काळ तर मी तुम्हाला माणसं नाही ना एफडी ना ना वाल्याला त्रास जरा सेवा केंद्र द्यायचं त्याला त्रास हे त्रास येतो तुमचा तुमच्या तुम्ही तुम सरकारचे जीवार जिंकून राहिले आम्ही सरकारचे परती एवढा मात चालतो तुम्हाला तुम्हाला तीनदा समजून सांगितलं मी नीट माझा फोन ये मी पाठवले कर वरती का पाठिला मा तुला घर रेकॉर्डिंग करून टाक तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करायची वेळ आली थकितवाल्यांच कसं आहे ते हेड ऑफिसहून लॉक होत असतं सर तिथून निघत असतं मी त्यांचा अर्ज फॉरवर्ड केलेला तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी चांगल्या भाषेत समजून सांगितलं मी ऐकलं तर मी आता ना, ना तुमची इच्छा असेल तिला मी पाठवले सर ते मी वाटले तिथला पण नंबर देतो मी नंबर देतो तिथला माझ्या ऑफिसचा तर रोहित धुळे म्हणून ग्राहक सेवा केंद्र पाहिजे ते करून द्या तिथं सर रोहित धुळे म्हणून धुळे हा हा रोहित हो सर हो सर त्याचा द्रात काय करा सेवा केंद्र करून द्या त्याचं बरं सर पाठी तुम्ही त्याला ते बँकेचं लावा आहात ठीक आहे